नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे तुमचं नवीन अशा व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण GCC TBC 40 word per minute या टायपिंग एक्झामच्या संदर्भाने प्रॅक्टिकलमध्ये असणारा नंबर 2चा प्रश्न म्हणजे लेटर रायटिंग. तर या लेटर रायटिंगच्या संदर्भाने काही चर्चा केलेली आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, काळजीपूर्वक व्हिडिओ पहा. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ लगेच. तर पहा मित्रांनो, नंबर क्रमांक 2चा हा प्रश्न आहे पत्रलेखन, ज्यालाच आपण लेटर रायटिंग असंही म्हणतो. लेटर रायटिंग हे एकूण दोन पद्धतीचं पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये business Letter एक राहतं आणि एक पर्सनल लेटर राहतं. या दोन्हीपैकी कोणतंही परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. फिक्स नाही की बिझनेस विचारलं जाईल किंवा पर्सनल लेटर विचारलं जाईल, दोन्हीपैकी एक येईल. म्हणजे तयारी करताना आपल्याला दोन्हीची करावी लागेल. तर मग पहा मित्रांनो, याच्यासाठी वेळ किती आहे, तर वेळ आहे 30 मिनिटे, अर्धा तास आहे आणि मार्क आहेत 15. याच्यामध्ये 15 मार्क आपल्याला टायपिंगसाठी दिलेले आहेत आणि 15 मार्क प्रेझेंटेशनसाठी. जे आपण 30च्या एक्झामला पाहिलं, तुम्ही सर्वांनी 30ची एक्झाम दिलेलीच आहे, ज्या अर्थी तुम्ही 40 करताय त्या अर्थी ज्या पद्धतीनं 30चा अभ्यासक्रम त्याच पद्धतीनं 40चा पण आहे. मात्र लेटर रायटिंगमध्ये थोडासा बदल असा आहे की 30ला आपल्याला प्रश्न देताना फॉर्मॅटेड पद्धतीनं दिला जातो, 40ला मात्र अनफॉर्मॅटेड राहतो तो. 30मध्ये फरक असा आहे की प्रश्नातच आपल्याला बऱ्यापैकी उत्तर पाहायला मिळतं, 40ला मात्र तसं काही राहत नाही, तो पूर्ण अनफॉर्मॅटेड राहतो. आपल्याला त्याला फॉर्मॅटेडमध्ये कन्वर्ट करून घ्यावं लागतं आणि याच्यासाठी काही गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील, ज्या या व्हिडिओमध्ये आम्ही सविस्तर चर्चा केलेली आहे. तर पहा, आता सांगितलं अनफॉर्मॅटेड असेल आणि त्याच्यानंतर काय, पत्र टाईप करण्यापूर्वी त्याच्यासाठी आपल्याला काही प्रश्न दिलेले असतील, सूचना, एक्झाम पेपर त्याच्यावरतीच काही 4 सूचना राहतात, त्या वेगवेगळ्या असतात, प्रत्येक वेळी वेगवेगळ्या असतात. हां, बारकाईने लक्ष द्या. आणि मग त्या सूचना वाचूनच आपल्याला तो प्रश्न सोडवायला घ्यावा लागेल. उजव्या बाजूला आपल्याला काय असेल तर अँसर शीट असेल आणि डाव्या साईडला आपल्याला क्वेश्चन पेपर वगैरे राहील. आणि याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याला जर काही चुका झाल्या टायपिंग करत असताना त्या आपण दुरुस्त करू शकतो. अशाही दुरुस्त करता येतात आणि तशाही करता येतात, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यासाठी, हे की नाही. हां, हे झाली आपली ओझरती माहिती. आता आपल्याला याचे मार्क सिस्टीम पाहायचे आहेत. तर कोणत्या पद्धतीने मार्क राहतील, किती चुकानंतर किती मार्क जातील, असे काही प्रश्न असतील मनामध्ये की बाबा आम्ही कुठपर्यंत टाईप करायचं, किती मार्क जातील, आमचं जर कव्हर नाही झालं तर, आहे की नाही. तर पहा मित्रांनो, business Letter आणि पर्सनल लेटर आता सांगितलं आपण दोन पद्धतीने राहतात आणि सध्या आपण business Letter बद्दल चर्चा करतोय सांगितलं या व्हिडिओमध्ये. तर मग बिझनेस लेटरचं मार्क सिस्टीम बघतोय आपण. टायपिंगसाठी 7.5 मार्क दिलेले आहेत पहा, कशासाठी, टायपिंगसाठी, आणि प्रेझेंटेशनसाठी 7.5 आहेत. प्रत्येक चुकीसाठी अर्धा मार्क वजा होणार आहे. म्हणजे स्पेलिंग मिस्टेक असेल, एखादा शब्द तुम्ही टाईपच केला नाही किंवा अपूर्णच टाईप केला, तर या सगळ्यासाठी आपला अर्धा मार्क वजा होईल. म्हणजे जर समजा अशा 15 चुका असतील आपल्या, तर आपल्याला 0 मार्क मिळतील. आणि 0 मार्क मिळण्याचं कारण देखील नाही, अर्धा तास आहे आपल्याकडे आणि अर्धा तासामध्ये आपल्याला 2-3 पॅराग्राफ टाईप करता येत नाही, तर मग आपण एवढे दिवस केलं काय, असा पण प्रश्न आहे, की नाही. तर पहा, आता आपल्याला प्रेझेंटेशनसाठी 7.5 मार्क आहेत. याच्यामध्ये हेडिंग टाईप करायला 1 मार्क आहे, रेफरन्स आणि डेटसाठी फॉर्मॅटिंग करायला अर्धा मार्क आहे, ॲड्रेस ऑफ ॲड्रेसीसाठी 1 + 1 म्हणजे 2 मार्क आहे. तर ते थोडंसं तुम्ही पाहून घ्या आता मार्क सिस्टीम, मी काय त्याच्यावरती पूर्णपणे चर्चा करत नाही. त्याच्यानंतर पहा, डायरेक्ट आता आपण प्रॅक्टिकली निघूया. सध्या आपल्याला काही सूचना आहेत इथं पहा, जिथं पत्र टाईप करायचंय तिथं आपल्याला किंवा प्रश्नामध्येच काही प्रश्न असतील, ज्यावेळेस प्रश्न आपल्याला समोर येईल, सुरुवातीला 3-4 प्रश्न त्यांनी दिलेले असतात किंवा सूचना दिलेल्या असतात, त्याच्यानुसार काम करावं लागतं. उगाचच काहीही करून चालत नाही, मार्क 0 पडतात, मार्क 0 येतात. तर टाईप करतानाच काही सूचना दिलेल्या आहेत पहा, जसं की प्रश्नपत्रिकाला हे अनफॉर्मॅटेड मध्ये राहतं आणि एका सरळ रेषेत येतं, तर जिथं डॅश डॅश अशा रेषा येतात ना, तर तिथं आपल्याला एंटर प्रेस करायचं असतं. तिथं काय करायचं असतं, एंटर. बरं, आणि टू नंतर आपल्याला पत्ता टाईप करायचा नाही, तो आपल्याला ॲड्रेस ऑफ ॲड्रेस जो काही आहे तो आपल्याला मेल मर्ज मधून करायचा आहे.
उगाचच त्याच्या खाली आपण स्वतः टाईप करायच्या भानगडीत पडू नका, हे प्रॅक्टिकलमध्ये मी सांगतो, पण काही सूचना आहेत थेरॉटिकली ती आपण समजून घ्या. आणि याच्यासाठी आपल्याला business Letter पाहावं लागेल काळजीपूर्वक, कारण आता सांगितलं परीक्षेला दोन्हीही येतात, तर दोन्हीच्याही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तर सुरू करूया आपण डायरेक्ट प्रॅक्टिकली. तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला टाईप करायची, याच्या पलीकडे काहीच नाही. प्रश्न वाचा वाचू नका, काहीही मतलब नाही, सध्या टाईप करून घ्या. तर मी टाईप करून घेतो आणि वेळ वाचावा म्हणून मी काय करतो, जो काही टाईप केलेला मी पोर्शन आहे तो व्हिडिओमध्ये कट करतोय, मात्र मी स्वतः प्रॅक्टिकली टाईप केलेला आहे ते व्हिडिओमध्ये मात्र मी थोडंसं कट करून देतो किंवा स्पीडमध्ये घेतो, जेणेकरून आपला वेळ वाचेल, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा बनेल, सरासरी 15 मिनिटाच्या आसपास बनवू शकतो. तर पहा, मी या ठिकाणी टायपिंग करून घेतलेलं आहे पूर्ण, तुम्हीही या पद्धतीने टायपिंग करून घ्या. 2 मिनिटासाठी व्हिडिओ पॉज करा, स्वतः टाईप करून घ्या आणि सोबत प्रॅक्टिकल करत चला. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न आता काय आहे. पहिलाच प्रश्न आहे की heading of the company be in centre of the line and block capital letters. तर जे काही हेडिंग आहे कंपनीचं नाव ते ब्लॉक कॅपिटल लेटर्समध्ये पाहिजे आणि सेंटरला पाहिजे. तर पहा, हा झाला प्रश्न, म्हणजे हे आपल्याला प्रश्न सांगितलं की त्यांनी कॅपिटल लेटर्स करा आणि सेंटरला द्या, हा प्रश्न आहे. मात्र ॲक्च्युअलमध्ये आपल्याला करायचं काय आहे, तर नुसतं बोल्ड नाही करायचं किंवा सेंटरलाही नाही घ्यायचं, मग त्याची आपल्याला साईजही बदलायची आहे. मग किती ठेवायची साईज, कशी ठेवायची, तर पहा जे काही कंपनीचं नाव आहे आणि पत्ता आहे, त्याने फक्त कंपनीच्या नावाबद्दल सांगितलं आपल्याला, मात्र आपल्याला पत्त्यावरतीही काम करावं लागतं. दोन्हीचा समन्वय साधायचा आहे. मार्गदर्शन जे काही आपल्याला सूचना दिलेल्या आहेत प्लस एक्झामचे प्रश्न. कंपनीचं नाव बोल्ड करायचं आहे, परीक्षेच्या प्रश्नातही ते सांगितलं, आणि फॉन्ट साईज 24 करायची आहे. बिझनेस लेटरमध्ये कंपनीचं नाव बोल्ड आणि 24 साईज कंपल्सरी करायची. आणि काय सांगितलं त्याला सेंटर अलाइनमेंट करायची. तर पहा लगेच मी त्याला केलं सिलेक्ट आणि याला केलं मी बोल्ड आणि फॉन्टची साईज करायची आहे आपल्याला 24, तर मग सिलेक्ट आणि साईज केली 24.
साईज केली 24. आणि काय सांगितलं त्याला पहा, सेंटर अलाइनमेंट करायचं कोणाकोणाला, हेडिंग प्लस आपल्याला काय सिलेक्ट करायचं त्यांचा पत्ता आणि सेंटर अलाइनमेंट. आता याच्यानंतर एक एक्स्ट्रा एंटर द्यायचा, एक्स्ट्रा एंटर, वा. आणि त्याच्यानंतर पहा हे जे काही ईमेल किंवा आपले हे जे काही वेबसाईट आणि ईमेल आहे याला देखील आपल्याला सेंटर अलाइनमेंट द्यायची आहे. मात्र या दोघांच्या मध्ये एक एक्स्ट्रा एंटर हवा आहे. हा, आणि हे ईमेल आणि वेबसाईट जे काही नाव आहेत, हेडिंग आहेत, पुढच्या कोलन सहित, हा जो कोलन दिसतो ना शिकारा, त्याच्या सहित त्याला बोल्ड करायचं, बोल्ड करायचं आणि सेंटर अलाइनमेंट अप्लाय करून द्यायचं. सिलेक्ट आणि सेंटर अलाइनमेंट. एवढं काम झालं. याच्यानंतर देखील एक एक्स्ट्रा एंटर द्या, एक्स्ट्रा एंटर. आता फक्त एक्स्ट्रा एंटर नाही, मग इथं बॉर्डरला जायचं आणि बॉटम बॉर्डर अप्लाय करायची. तर पहा मी बॉटम बॉर्डर अप्लाय केलेली आहे आणि बॉटम बॉर्डर नंतर आपल्याला आता रेफरन्स आणि डेटसाठी काम करायचं आहे. तर रेफरन्स आणि डेटसाठी काम करताना बॉटम बॉर्डरच्या खाली एक्स्ट्रा स्पेस द्यायची नाही. दुसरी सूचना, टाईप करीत असताना रेफरन्स आणि डेटमध्ये एकही स्पेस द्यायचा नाही आणि किमान 4 वेळा टॅब की द्यायची आहे आणि त्याच्यानंतर एक एक्स्ट्रा एंटर द्यायचा आहे. तर चला, रेफरन्स आणि डेट मध्ये मी 4 टॅब दिले. टाईप करताना एकही स्पेस द्यायचा नाही आणि किती टॅब दिले, 4. आणि त्याच्यानंतर एक एक्स्ट्रा एंटर दिला, याच्यानंतर एक एक्स्ट्रा एंटर द्यायचा आहे. नीट बारकाईने लक्ष द्या. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला काम करायचं आहे 2 साठी. तर 2 नंतर मी एक एंटर प्रेस करतोय, एक्स्ट्रा नाही हा, रेग्युलर मधला एंटर द्यायचा आहे. आणि मग याच्यासाठी काय सूचना आहेत तर चेक करा. आपल्याला मी मागाशीच बोललो, टाईप करायचं नाही, मेल मर्ज मधून काम करायचं आहे. कुठून करायचं आहे, Mail merge. तर थोडंसं या प्रोसेस अवघड वाटू शकतात, व्हिडिओ पुन्हा पुन्हा रिवाईज करून बारकाईने लक्ष द्या, नक्कीच आपल्याला पैकीच्या पैकी मार्क पडतात. थोडंसं रिवाईज करावं लागेल. 2चा अभ्यास करताना किंवा 2 संदर्भात काम करताना काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील, जसं की आपल्याला 2 नंतर पत्ता टाईप करायचा नाही तर मेल मर्जचा उपयोग करायचा आहे. रिसेप्शन आपल्याला जी काही लिस्ट आहे ती बनवावी लागेल. तर कशी बनवायची, तर मेलिंग चेक करा, याच्यामध्ये नीट लक्ष द्या, सिलेक्ट रिसेप्शन खाली येतंय का, याच्यावरती क्लिक करायचं आणि टाईप अ न्यू लिस्ट.
वरती क्लिक केलं आणि टाईप इन न्यू लिस्ट वरती क्लिक केलं. त्याच्यानंतर चेक करा, असा काहीतरी आपल्यासमोर डायलॉग बॉक्स येईल आणि या डायलॉग बॉक्समध्ये आपल्याला दिलेला पत्ता टाईप करायचा आहे. तर फर्स्ट नेममध्ये कुठं, फर्स्ट नेममध्ये तू पहा काय आहे, तर BKC news agency. हे देखील टाईप करत असताना चूक करायची नाही, स्पेलिंग मिस्टेक नाही करायची, कॉमाची मिस्टेक नाही करायची, स्पेसची देखील नाही करायची. BKC news agency पहा, BKC news agency आणि त्याच्यानंतर मी टाकतोय कॉमा, कॉमा टाकायचा, त्याच्यानंतर एक्स्ट्रा स्पेस द्यायचा नाही, हा एक्स्ट्रा स्पेस द्यायचा नाही. त्याच्यानंतर कंपनी नेम नाही टाकायचं, ॲड्रेस लाईन 1 टाकायचा. ॲड्रेस आहे ना, नंतर फर्स्ट नेम लिहिलं, त्याच्यानंतर ॲड्रेस लाईन लिहिला मी 1, तर ॲड्रेस लाईन 1 लिहून द्या, 87 आहे, कॉमा सदाशिवपेठ कॉमा पुणे कोलन 10. जसं आहे तसं टाकायचं. मी वारंवार सांगतोय, परीक्षेमध्ये काही चुकीचं असेल तर आपण चुकीचं करा, बरोबर असेल बरोबर करा, फक्त कोणत्याही पद्धतीनं चुकीचं दुरुस्त करायला जायचं नाही, जसं आहे तसं टाईप करायचं, वाढीव काम करण्याच्या भानगडीत पडायचं नाही. पहा ॲड्रेस लाईन 1 लिहिला मी आणि ॲड्रेस लाईन 2 काय आहे, पुणे कोलन 10. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला चेक करा, पुणे कोलन 10 लिहिल्याच्या नंतर आपल्याला लिहायचं आहे किंवा नवीन एंट्री करायची आहे, दुसरा जो काही पत्ता असेल तो, मग तो कसा लिहिणार, तर त्याच्यासाठी बघा खाली आपल्याला न्यू एंट्रीचा ऑप्शन दिसतो का, न्यू एंट्री, आणि मग इथं नवीन एंट्री करावी लागेल आपल्याला, जी काही आहे the dash किंवा दश न्यूज एजन्सी जे काय असेल ते, दक्ष किंवा दश न्यूज एजन्सी. तुम्हाला वेगळा आलेला असेल पत्ता, परीक्षेला कदाचित वेगळाच असेल किंवा तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये वेगळा असू शकतो, जे काही तुम्ही सॉफ्टवेअर वापरत असाल ते प्रत्येकाचा अलग अलग आहे, फॉर्मॅट मात्र एकच आहे कुठेही गेला तरी. त्याच्यानंतर पहा 203 Vishrambag lane, address line 1 लिहितोय मी आता, फर्स्ट नेम, ॲड्रेस लाईन 1 आणि ॲड्रेस लाईन 2 असे दोन पद्धती आहेत, तर दोन्हीचा विचार करतोय आपण.
आणि टाईप झाल्याच्या नंतर, सगळं टायपिंग झाल्याच्या नंतर याला करायचं आहे ओके. सर्व गोष्टी टाईप झाल्या माझ्या. ॲड्रेस लाईन 2 लिहितो मी. टाईप झाल्याच्या नंतर याला करायचं आहे फक्त आपल्याला ओके आता, कारण एवढं टायपिंगचं काम करायचं आहे. आणि मग या सर्व प्रोसेसच्या मानाने अर्धा तास आपल्याला साहजिक खर्च करावाच लागेल आणि स्टेप बाय स्टेप करावं लागेल, कुठेही गडबड गोंधळ करावा करून चालणारच नाही, ठीक आहे ना. आणि याला केलं मी ओके, तर ते डायरेक्ट ओके नाही होत, मग आपल्याला काहीतरी नावाने सेव्ह करावं लागतं. फक्त सेव्हच करायचं आहे आपल्याला, काही त्याला ओपन नाही करायचं नंतर कधी, पण काहीतरी नाव द्या. जसं मी नाव त्याला दिलं ॲड्रेस 40, तुम्ही काहीही द्या वेगळं तुमच्या किंवा तुमचं नाव द्या काय असेल तर. आणि याला केलं मी सेव्ह. सेव्ह केल्याच्या नंतर आता प्रश्न वाचून घ्या 2 नंबरचा. प्रश्न क्रमांक 2, the address of the addressee in block capital letters. The address of addressee in block capital style किंवा ब्लॉक स्टाईल मध्ये करायचं आहे. तर पहा, परीक्षेला दोन पद्धतीच्या स्टाईल राहतात, एक राहते ब्लॉक स्टाईल आणि एक राहते इंडियन स्टाईल. तर ब्लॉक स्टाईल मध्ये काय करायचं, तर फक्त आपल्याला आपला जो काही ॲड्रेस ऑफ ॲड्रेसचा ॲड्रेस आहे तो ब्लॉक स्टाईल मध्ये लेफ्ट इंडेंटला ठेवायचा असतो जसाच्या तसा. मात्र तिचं जर का इंडेंट स्टाईल असेल तर तो लेफ्ट मार्जिनला न ठेवता आपल्याला टॅब की प्रेस करावी लागते. तर ते कशी करायची, तर त्याच्याही संदर्भाने एक नवीन व्हिडिओ मी घेऊन येतो. सध्या तरी आपल्याला ब्लॉक स्टाईल ही सांगितलेली आहे, तर मग ब्लॉक स्टाईलनच आपण जाऊया. ठीक आहे. आता पहा काय काय केलं आपण आतापर्यंत. ॲड्रेस ऑफ ॲड्रेसीचा डेटा टाईप करून घेतला आणि प्रश्न क्रमांक 2 मध्ये काय सांगितलेलं आहे की ब्लॉक स्टाईल आपल्याला अपलोड करायची आहे. तर मग त्याच्यानंतर मी आलोय इन्सर्ट मर्ज फील्डला. इन्सर्ट मर्ज फील्डला चेक करा, एंटर ब्लॉक स्टाईल सांगितली ना आपल्याला. चेक करा परत ना एकदा मी रिपीट करतो. Merge field first name enter. नंतर काय केलं होतं आपण, ॲड्रेस लाईन 1 मध्ये डेटा टाईप केला ना, मग ॲड्रेस लाईन 1 घ्यायची आहे. ॲड्रेस लाईन 1 सिलेक्ट केली, त्याच्यानंतर एंटर.
आणि ॲड्रेस लाईन 2, ॲड्रेस लाईन 2 आणि एक एक्स्ट्रा एंटर द्यायचा आहे. त्याच्यानंतर एक एक्स्ट्रा एंटर. आता चेक करा, पुढं काय सांगितलंय, पॅराग्राफ should block style. जे काही आपलं पॅराग्राफसाठी स्टाईल दिलेले आहे ते आपल्याला दिलेले आहे ब्लॉक स्टाईल. तर चेक करा, सब्जेक्ट सिलेक्ट करून त्याला पहिली गोष्ट बोल्ड करायचं आहे. आपल्याला रेफरन्स आणि सब्जेक्टसाठी काम करायचं आहे ना आता, मात्र त्याच्यासाठी विचार करताना आपल्याला पॅराग्राफ स्टाईलचाही विचार करावा लागेल. का करावा लागेल सांगतो. आपल्याला बोल्ड करायचं आहे आणि पुढच्या मॅटरला अंडरलाईन करायचं आहे, पुन्हा रेफरन्सलाही बोल्ड करायचं आहे आणि पुढच्या मॅटरला अंडरलाईन करायचे. पण इथं चेक करा, स्टार काय, जर प्रश्नामध्ये पॅराग्राफला ब्लॉक स्टाईल दिलेली असेल तर त्या पत्रातील विषय आणि संदर्भ मार्जिनला ठेवावा. जर प्रश्नामध्ये पॅराग्राफला इंडेंट स्टाईल दिलेली असेल तर त्या प्रश्नातील विषय व संदर्भ मार्जिन पासून एक टॅब, किती, एक टॅब देऊन पुढे घ्यावा आणि नंतर एक एक्स्ट्रा एंटर द्यावा. चेक करा, ब्लॉक स्टाईल आहे आपल्याला प्रश्नामध्ये काय आहे, ब्लॉक स्टाईल, म्हणजे आपल्याला तो कुठं ठेवायचा आहे, लेफ्ट मार्जिनला ठेवायचा. पण जर इंडेंट स्टाईल दिलेली असेल कशाला, पॅराग्राफला, तर किती टॅब द्यायचे ते एक्स्ट्रा, एक एक, आणि एक्स्ट्रा एंटर द्यायचा. तर चला सिलेक्ट केलं, बोल्ड केलं, ठीक आहे नाही, आणि बोल्ड करायचं आहे आणि पुढच्या मॅटरला आपल्याला करायचं आहे अंडरलाईन. सिलेक्ट आणि अंडरलाईन, सिलेक्ट आणि अंडरलाईन. त्याच्यानंतर रेफरन्सला पण सिलेक्ट आणि बोल्ड आणि पुढच्या मॅटरला करायचं आहे अंडरलाईन, पुढच्या मॅटरला अंडरलाईन, ठीक आहे. त्याच्यानंतर एक एक्स्ट्रा एंटर द्यायचा आहे आणि आता चेक करा पुढं काय दिलेला आहे. जो काही डिअर सर आहे तो कुठं पाहिजे आपल्याला, लेफ्ट मार्जिनलाच पाहिजे आणि एक एक्स्ट्रा एंटर द्यायचा आहे त्याच्यानंतर. आणि पॅराग्राफ स्टाईल पहा, पॅराग्राफ स्टाईल कोणते आहे आपल्याला, ब्लॉक स्टाईल. तर म्हणजे ब्लॉक स्टाईलचा अर्थ सगळा डेटा तुमचा लेफ्ट मार्जिनला पाहिजे, हा लेफ्ट मार्जिनला.
पत्रातील मजकूर जर विद्यार्थ्यांना पॅराग्राफसाठी जी स्टाईल दिली त्या स्टाईलनं करायचं आहे आणि मग ते आपल्या सगळा लेफ्ट साईडला डेटा ठेवायचा आहे. मग ठेवला मी, कारण आपल्याला प्रश्नामध्ये कोणती स्लाइड सांगितली तर ब्लॉक स्टाईल सांगितलेली आहे आणि मग ब्लॉक स्टाईल पद्धतीनेच आपण निघालेलो आहे. मग पुढची प्रोसेस काय केली, डिअर सर पासून सगळा डेटा किंवा सगळा पॅराग्राफ मी सिलेक्ट केला आणि जस्टिफाय अलाइनमेंट केला. कोणता? Justify alignment. आणि प्रत्येक पॅराग्राफ नंतर एक एक्स्ट्रा एंटर द्यायचा आहे आपल्याला. पॅराग्राफच्या मध्ये एक एक्स्ट्रा एंटर हवा आहे, तर मी सगळ्यांना एक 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 एक्स्ट्रा एंटर दिला आणि पॅराग्राफ नंतर देखील एक एक्स्ट्रा एंटर दिला, बस. आणि मग आपल्याला काय सांगितलेलं आहे की कॉम्प्लिमेंटरीली क्लोज your faithfully जे काही आहे ते चेक करा. हे पण कॉम्प्लिमेंटरी क्लोजची जी काही आपल्याला प्रश्नामध्ये वाचून घ्यावं लागेल. जर राईट हँड किंवा लेफ्ट हँड साईड अशा दोन पद्धतीचे येतं. जर कॉम्प्लिमेंटरीली क्लोज लेफ्ट हँडला दिलेला असेल तर त्याला फॉर्मॅटिंग करू नये, जसाच्या तसा तो लेफ्ट साईडला ठेवायचा आहे, जसा तसा काहीच नाही करायचं त्याला. पण जर का तो राईट हँड दिलेला असेल, कॉम्प्लिमेंटरी क्लोज जर राईट हँड साईड दिलेला असेल तर त्याला आपल्याला 3.5 इंचावरती 3.5 इंडेंटला आणून ड्रॅग करायचा आहे आणि त्याला सेंटर अलाइनमेंट अप्लाय करायचं. पण जर का तो लेफ्ट हँड दिलेला असेल तर त्याला काहीही करायचं नाही, जसं तसं ठेवायचं. तर मग प्रश्नामध्ये पाहूया आपल्याला काय केलेलं आहे. आणि कॉम्प्लिमेंटरी क्लोज आणि याच्यासाठी आपल्याला दोन ब्लँक एंटर द्यायचे आहेत, म्हणजे दोन एक्स्ट्रा एंटर द्यायचे आहेत आणि कॉम्प्लिमेंटरी नंतर एक एक्स्ट्रा एंटर द्यायचा आहे. तर चेक करूया लगेच प्रॅक्टिकली, बारकाईनं लक्ष द्या, एक एक स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे, कारण फॉर्मॅटिंगमध्ये चूक झाली कुठेतरी एक्स्ट्रा एंटर पडला की आपला मार्क 0 येणार आहे, हे फिक्स आहे. तर काळजीपूर्वक पहा. आता आपल्याला परीक्षेला मध्ये प्रश्न काय आहे चेक करा, तर तो आपल्याला राईट हँड दिलेला आहे. मग मी आणलं 3.5 इंचावरती आणि त्याला केलं सेंटर अलाइनमेंट आणि या दोघांच्या मध्ये एक्स्ट्रा दोन एंटर दिलेले आहेत, बरोबर. त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे, लेफ्ट अलाइनमेंटला ठेवायचं आहे एन्क्लोजर आणि कॉम्प्लिमेंटरी क्लोज नंतर एक एक्स्ट्रा एंटर द्यायचा आहे. तर आपला एक एक्स्ट्रा एंटर दिला आणि याला सिलेक्ट केलं आणि याला लेफ्ट साईडला ठेवायचं. मुळात ते लेफ्ट साईडलाच असतं, पण अजून एकदा आपण लेफ्ट साईडला घेऊया. आणि आता पहा आपलं पत्र या ठिकाणी पूर्णपणे फायनली टाईप करून झालेलं आहे. पण आता जर सबमिट केलं तर तुम्हाला 0 मार्क मिळेल. याच्यासाठी मेलिंगला जायचं आणि प्रिव्ह्यू करून ठेवायचं. प्रिव्ह्यू नाही केला तर मार्क 0 पडतो, एवढं लक्षात घ्या.
आणि प्रिव्ह्यू करायचा, ते पण पहिलंच लेटर प्रिव्ह्यू करायचं आणि सबमिट करून द्यायचं. बस, बात खतम. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपलं पत्र पूर्णपणे टाईप करून झालेलं आहे आणि फॉर्मॅटिंग करूनही झालेलं आहे. तर तुम्हाला नक्कीच आउट ऑफ मार्क पडतील, त्याच्यासाठी तुम्ही फक्त तयारी करा, प्रॅक्टिस करा. खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आले असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you, धन्यवाद.